ठाण्यात अल्पवयीन मुलांना टीएमटीच्या बसने उडवले एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी. ठाणे पुण्यात अल्पवयीन मुलांचे पोर्शे कार प्रकरण ताजे असताना काल ठाण्यात दोन अल्पवयीन मुलांना टीएमटीच्या बसने उडवले असल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या अपघातात ऋषी मोंडल (सतरा वर्षे) याचा जागीच मृत्यू झाला असून हर्ष लोखंडे (अठरा) याला गंभीर दुखापत झाली आहे. तर जखमी हर्षला हाजुरी येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. ठाण्याच्या वागळे इस्टेट परिसरात काल संध्याकाळी पाच वाजता दोन अल्पवयीन मित्र आपल्या बाईकने जात होते. क्रॅपिया हंस कंपनीसमोर त्यांना ठाणे पालिकेच्या टीएमटी एमएच झिरो फोर एचवाय सात एक तीन सात बसने धडक दिल्याने अपघात झाला होता. यावेळी या दोन्ही अल्पवयीन मुलांना जबर मार लागल्याने एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. हे दोघे लुईसवाडी येथे राहणारे असून जखमी हर्ष लोखंडे याच्यावर हाजुरी येथील महावीर जैन रुग्णालयात उपचार सुरू आहेत.